नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
घोटी टोलनाका परिसरात अवैध गुटख्यासह 27 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 5/10/2024 रोजी पहाटेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक मार्गे मुंबई बाजूकडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजु सुर्वे यांना मिळाली होती. सदर बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने मुंबई आग्रा महामार्ग नाका परिसरात छापा टाकून टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 03 DV 7791 यामध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारे अली हसन गुलाम हुसेन, वय 25, राहणार बनिया खुर्द, तालुका बासी, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार गोवंडी, शिवाजीनगर, ठाणे, मेहताब इबरार अली, वय 22, राहणार उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेतलाय. सदर इसम हे चोरट्या रीतीने गुटख्याची वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून वाराणसी आशिक व शुद्ध प्लस सिल्वर सुगंधित गुटख्याचा 7,50,920 रुपये किमतीचा अवैध गुटखा व टाटा ट्रक क्रमांक MH 03 DV 7791 असा एकूण 27,50,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर गुन्ह्यात दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व घोटी पोलीस करीत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजु सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार प्रकाश कासार, विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांनी सदरची कारवाई केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.